सर्वांना नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे Indian Samarth Farmer YouTube चॅनलमध्ये. आता जे कांडी लागण केलेली बघतोय आपण, थोडासा हा कोंब उगवला आहे, हा पण उगवला आहे, हे जे शेजारचा लहान आहे. पण ज्या वेळेला काय राहतं की आता ही जे आपण बघतो हे नॉर्मली वल आहे, बरोबर, म्हणून आपण बऱ्यापैकी ह्या रानामध्ये पाणी द्यायला जातो. पण ज्यावेळी आपण खायली माती काढतो त्यावेळी असा हा मुटका तयार होतो. तर ह्या मुटका तयार होताना आपण त्या क्षेत्राला पाणी द्यायला नाही पाहिजे, कारण काय होतं ते पण सांगतो. आता ज्यावेळी आपण हा लहान कोंब बघतोय, ह्या कोंबावर जर अशी थोडी बाजूनं जर माती आली पाण्याची तुमच्या, तर हा कोंब खालून वर यायला परत वेळ जातो जास्त. त्याच्यामुळं हे रान पूर्ण तडकलं पाहिजे चांगलं. पण हा काय राहतं असं की नाही की हे पूर्ण जर पाणी तुम्ही लगेच नाही दिलं तर हा कोंब जळतोय, तर तसं काय होत नाही, कारण ह्या कोंबाची मुळी लहान असते आणि त्याला जगाय काय लय पाणी लागत नसते आत्ताच्या कंडिशनला. त्यामुळं पाणी जे दुसरं पाणी आपण देतो हे थोडंसं लेट दिलं पाहिजे. कारण बऱ्याच वेळेस शेतकरी काय करतात, पाण्यात पाणी जे आम्ही सांगितलेलं असतं बऱ्यापैकी की दहाव्या दिवशी पाण्याची पाळी द्या, पंधराव्या दिवशी पाण्याची पाळी द्या, पण आपल्या रानाला घात कधी येत्या किंवा हे ज्या रान किती तडकतंय त्याच्यावरच पाणी द्यायचं ठरवलं पाहिजे आपण. कारण जर हे चांगलं रान तडकलं तर हे कोंब आहेत का नाही हे एकदम तरतरून वर येतात आणि लगेच वर म्हणजे लागण उगवण चांगली होते. तर तुम्ही पाण्यात पाणी दिलं तर उगवण क्षमता कमी राहते आणि परत मग आपल्याला ते सांधायचा त्रास जास्त होऊन जातो. त्याच्यामुळं पाणी हे चांगलं तडकूनच द्यायला पाहिजे. फक्त प्रत्येकाच्या रानाचा पोत बघून तशा पद्धतीचं तुम्ही नियोजन करायला पाहिजे. धन्यवाद.